तर मी आज तुमच्यासाठी नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे, कटलेट कसं बनवायचं ते पाहूया आपण. चला तर आपण प्रथम साहित्य बघूया. एक वाटी पोहे घेतले होते स्वच्छ पाण्याने धुवून, वाटाणा आणि दोन बटाटो घेतलेले आहेत उकडून, दोन चम्मच बेसन पीठ, लाल तिखट घेतलेले आहे एक चम्मच, ल लसूण आणि मिरची घेतलेली आहेत, हळद, आमचूर पावडर एक चम्मच, जिरा आणि धनेपूड घेतलेले आहे दोन चम्मच, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. तर चला तर आपण प्रथम आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण प्रथम पोहे एका बॉलमध्ये काढून घेऊया. तर मी बॉलमध्ये पोहे वत वतून घेतलेले आहेत. तर आपण ह्याला असं हातानं मॅश करून घेऊया एकसारखं. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही, हाय त्या ह्याच्यात मळून घेणार आहे. वाटलं तर लई पातळ झालेलं असलं तर पीठ त्यात आपण बेसन पीठ घालून घेणार आहे. आता हे पोहे बारीक झालेले आहेत, तर आपण वाटाणा घालून घेऊया यात. तर आपण उकडलेले दोन बटाटो ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपलं इथं मिश्रण एकत्र मिश्रण झालेलं आहे, बटाटू, वाटाणा, पोहे. तर याच्यामध्ये आपण दोन चम्मच डाळीचं पीठ घालून घेऊया. डाळीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही वापरलं तरी चालेल, कुरकुरीत लागतं कटलेट. तर आपलं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे मी सर्व एकत्र. तर आपण ह्याच्यात आपण ही घालून घेऊया मसाले, हिरवी मिरची आणि आल्याचे पेस्ट, लाल तिखट, हळद, जिरे व धने पूड, आमचूर पावडर, कोथिंबीर, आणि चवीनुसार मीठ. आपण ह्याला एक सगळं एकजीव करून घेऊया. तर इथं आपलं पीठ एकत्र झालेलं आहे. या ठिकाणी मी तेल तापवत ठेवलेलं आहे गॅसवर, तोपर्यंत आपण कटलेट करून घेऊया. मी तेल लावलेलं आहे हाताला, तुम्ही थोडंसं पाणी देखील लावू शकता. तर असं लहान लहान गोळे करून घेऊया आपण कटलेट तयार करण्यासाठी. तर अशा प्रकारे कटलेट करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मी कटलेटला शेप दिलेला आहे, बघू शकता. जर तुम्हाला असा शेप नसेल तर गोल ही देखील करू शकता तुम्ही. तर आपण इथं कटलेट बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर मी इथं गरा घेतलेला आहे, ह्यामध्ये बुडवून आपण तेलात सोडूया, कारण का कुरकुरीत लागू शकतं गरात घातल्यामुळे. खरपूस भाजून घेऊया. तर ह्यातून मस्त असा वास सुटलेला आहे.
तर इथं आपले कटलेट दोन्ही साईडनं करपूस असे भाजले गेलेले आहेत. तर इथं आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली रेसिपी छान अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असली तर आमच्या चॅनेलला लाईक व फॉलो करा. Thank you.